मोर्चात महिलांची लक्षणीय उपस्थिती. राज्यभर मराठा समाजाचे भव्य दिव्य मोर्चे निघत आहेत. त्यात महिलांचा सहभाग हा मोठा आहे. त्यातच परभणीत निघालेल्या मोर्चात महिला, विद्यार्थिनी, वृद्ध महिला यांची संख्या ही लक्षणीय पाहायला मिळाली. मोर्चात सुरुवातीलाच विद्यार्थिनी, महिला सहभागी झाल्या होत्या. त्यात महिला, विद्यार्थिनी या लक्षणीय संख्येने उपस्थित होत्या.
आज जी कोपर्डीची घटना घडली त्याबद्दल आज परभणीमध्ये एवढा मोठा मोर्चा निघाला, तुला काय वाटतं या मोर्चाबद्दल?
ज्यांनी त्या कोपर्डीबद्दल हा मोर्चा निघाला तरी त्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे, कारण मुली ही पुढे चालून कोणावर कसा प्रसंग येईल हे काही सांगता येत नाही. कारण त्यांना जर फाशी झाली तर पुढील अशा घटनांना की आळा बसू शकतो.
हरामखोरींना शिक्षा भेटलीच पाहिजे आणि मुलींना पण खूप त्रास होते तशा गोष्टींचा.
कुठलीही घोषणा नाही, कुठलीही चर्चा नाही. काळ्या फिती लावून मूक मोर्चात महिला सहभागी झाल्या होत्या.